नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण इथे पाहू शकता मला एकत्रच एकाच कस्टमरचे दोन ब्लाऊज आहेत, तर ते आपण कसे कट करायचे. आता हे इथे मी तुम्हाला दोन ब्लाऊज दाखवत आहे. जर तुम्हाला अजून तीन किंवा चार ब्लाऊज असतात ते सुद्धा कसे कट करायचे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ हा स्किप न करता व्यवस्थित पहा एकदम. जर तुम्हाला एकाच कस्टमरचे खूप सारे ब्लाऊज आले तर ह्या टिप्स ह्या ज्या आहेत त्या खूप तुम्हाला उपयोगी पडणार आहेत आणि कमीत कमी वेळामध्ये जे ब्लाऊज आहेत ते कसे कट करायचे हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे एक परफेक्ट टेलर होण्यासाठी. कारण एक एक ब्लाऊज कट करत बसलो तर वेळ जातो. जर समजा आपल्याकडे एकाच कस्टमरचं एकच आलं आहे ब्लाऊज तर ठीक, परंतु एकाच कस्टमरचे भरपूर सारे ब्लाऊज आले आणि तर आपण कसं वेगवेगळ्या पद्धतीने कटिंग करायचं आहे मी तुम्हाला दाखवते. आता इथे पहा, हे अस्तर जे आहे ते एकसारखं ठेवून घ्यायचं फक्त एकावरती. आता इथे पहा, हे जे पेपर कटिंग आहे हे कस्टमर बघा माझ्याकडे अगोदरच ब्लाऊज शिवलेले होते, हे परत आलेलं आहे, तर त्याचं मी पेपर कटिंग जपून ठेवलेलं होतं. तर व्यवस्थित त्याचं नाव वगैरे घालून इथे पाहू शकता मी इथे त्यांचं नाव वगैरे घालून हे पेपर कटिंग ठेवलं होतं. आता आपल्याला किती सोपं जाणार आहे बघा. इथे पहा, आता काय करायचं, हे अस्तर वगैरे व्यवस्थित ठेवून घेतलं. इथे पाहू शकता अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आणि चॉकने फक्त आपल्याला इथे मार्किंग करायचं आहे. आता इथे आपल्याला एखादी अशी जड वस्तू सुद्धा तुम्ही इथे ठेवून वापर करू शकतो. बरोबर एकावर एक अस्तर ठेवून घ्यायचं आणि जसं आहे तसं मार्किंग करायचं आपल्याला. आता आपल्याला जी योगपट्टी येते तिचं अगोदर मार्किंग करून घ्यायचं. आता हा लॉंग स्लीव्स आहे याची आणि हा फोर टक्स आहे. तर अस्तर आपल्याला बघा इथे जर तुम्ही हा हा फोर टक्सचा भाग जो आहे तो इथे ठेवला तर बाहीसाठी इथून इकडे कपडा खूप जातो आणि एक्स्ट्राचा कपडा इकडचा जो एक या बाजूचा कपडा आहे तो वाया जातो. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हा भाग हा बाहीचा भाग इथे आपण ठेवून घ्यायचा आहे. बघा आता अशा पद्धतीने लॉंग बाही आहे तर त्या पद्धतीने. आणि काय करायचं बघा, जो खोलगट भाग आहे तो या बाजूला ठेवायचा आणि जो उथळ भाग आहे तो या बाजूला ठेवायचा. आता बाहीचं मार्किंग करून घ्यायचं.
कमीत कमी वेळामध्ये बघा हे कटिंग होते. जर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि खूप खूप सोपी पद्धत आहे माझी, एकदम तुम्ही नवीन जरी शिकणार असाल तरी सुद्धा तुम्हाला एकदम परफेक्ट असं जमणार आहे आणि तुमचं खूपच वेळ वाचणार आहे. किंवा इथे पहा, आता आपण अशा पद्धतीने ॲडजस्ट करायचं. आता हा इथला जो कपडा आहे तो कपडा आपण यो खाली कमरेच्या पट्टी वगैरे लावण्यासाठी हा यूज करू शकतो बघा. तर त्यासाठी, कारण इकडे जर बाहेर ठेवले असते आपण तर खूप प्लस तर आहे जे खूप वाया गेलं असतं. लांब बाही कट करताय का मग तुम्ही अशा पद्धतीच्या ट्रिक वापरून बघा. आणि अस्तर बघा लांब बाहीला जवळजवळ दीड मीटर जातं, तर एकाच मीटरमध्ये आपण याची कटिंग केलेली आहे. सगळीकडे मार्किंग करून घ्यायचं. आपल्या चॅनलवरती बघा मी ब्लाऊज कटोरी ब्लाऊजचा चार्ट वगैरे टाकलेला आहे, त्याचा जरी तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याचीसुद्धा मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते किंवा चॅनलवरती जाऊनसुद्धा तुम्ही ते पाहू शकता. आता आपल्याला काय करायचं, हे अस्तर जे आहे ते ताग्यातलं वापरते. मग आता इकडनं अगोदर अस्तर मी कट करून घेते बघा. आता हे झालं आपलं. तर आता आपण याची कटिंग करायची आहे. आता याची कटिंग करून घेते. तर आपल्याला गळ्याची बघा मार्किंग मी इथं करून घेतली, खाली सुद्धा ब्लाऊजवरती गळ्याची मार्किंग अशी इथे करून घ्यायची, म्हणजे पुढच्या वेळेस. आता याचे डिझाईनचे गळे आहेत तर त्याची कटिंग आणि स्टिचिंग आपल्या डिझाईनचं जेव्हा कटिंग करणार तेव्हा त्याचा सुद्धा व्हिडिओ मला बनवायचा आहे, त्यामुळे मी याचे गळे कट केलेले नाही आहेत. आता हे कट झाल्यानंतर अगोदर आपल्याला हा भाग कट करून घ्यायचा आहे. आपण अशा भरपूर काही ह्या शिवणकामामध्ये टिप्स असतात, ट्रिक्स असतात की जेणेकरून आपला थोडासा वेळ वाचतो आणि त्याचबरोबर कामही एकदम परफेक्ट होतं. तर बघा थोडंसं डोकं चालवावं लागतं आपल्याला. हा फोर टक्सचा ब्लाऊज आहे तर तो अशा पद्धतीने कट करायचा. जर कटोरीचा ब्लाऊज कसा कट करायचा हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. आता हे जे कमी जास्त होतं तर ते आता इथे आपल्याला व्यवस्थित असं बघा इथे पाहू शकता हे खालचं खूप कमी झालेलं आहे असतं, थोडंसं पुढच्या बाजूने घडीवरती कमी जास्त असतं तर ते आपल्याला इथे व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आणि मगच कटिंग करायचे आहे. पाहू शकता, आता योगपट्टी आपण कट करून घेतली. इथे पहा, आता आपल्याला बाहीला सुद्धा त्याच पद्धतीने करायचं आहे. सर्व जे भाग आहेत ते एकसारखे करून घ्यायचे आहेत. एक छोटा पफ स्लीव्स करायचा आहे एका बाहीला आणि एक बाही जी आहे तिला फक्त लेस लावायची आहे. इथे परत कमी जास्त झालं तर ते व्यवस्थित करून घ्यायचं आपल्याला. आता बाही परत आपली जोडताना खाली वरी होऊ शकते. बघा, ही आपली बाहीची कटिंग झाली. आता आपण लगेच बाही फोल्ड करून घ्यायची आणि इथे कट देऊन घ्यायची. पुढचं शिवाय शिवतानाचा वेळ खूप कमी वाचतो आपला, म्हणजे खूप वाचतो. हे असं एकावर एक ब्लाऊज कट करून हे झालं. आता आता ब्लाऊजवरती आपण कसं कट करणार हे पहा. आता ब्लाऊज दोन्ही एकत्र कट नाही करायचे आपल्याला, एकत्र कधीच कट करायचं नाही. अस्तर आपण करू शकतो, ब्लाऊज नाही. ब्लाऊजला आपण सेपरेटच कट करायचं आहे. आता इथे वेळ लागत नाही जास्त. इथे पहा, आपण अगोदर बाही कट करून घेऊया. स्टोन आलेले आहेत त्याला. ही आपली बाही झाली. आता आपल्याला त्यासाठी बघा हे अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं, त्याचबरोबर हे ठेवून घ्यायचं आणि ही योगपट्टी सुद्धा इथे बसते, कारण डिझाईनला आपल्याला कपडा लागणार आहे, तर तो डिझाईनसाठी आपण तो कपडा हा वापरू शकतो ब्लाऊजच्या. त्यासाठी आपण एका कडेला कपडा हा वाचवलेला आहे किंवा कट केलेला आहे. बघा, याची सुद्धा कटिंग करायची. कटिंग करत असताना मी कमी वेळ म्हणजे अजिबात इकडे तिकडे बघावंच लागत नाही की शिवताना आपल्याला थोडंसं पटकन शिवता येतं, थोडं इकडे तिकडे सरकलं तरी काही प्रॉब्लेम होत नाही. बघा, आता ह्याची सुद्धा आपल्याला कटिंग करायची आहे योगपट्टीची. बघा, योगपट्टी आपल्याला जेवढी अस्तरवर आहे तेवढीच इथे मी कट करते, कारण त्या आतून त्याला मी फिनिशिंग देत असते त्यासाठी. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज आपला कट झालेला आहे करून. आता दुसरा सुद्धा बघा किती मिनिटामध्ये आपला ब्लाऊज
हा ब्लाऊजसुद्धा व्यवस्थित असा तो जो आपण कट केला त्याच प्रकारे हा सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर एक ब्लाऊज मी दाखवला त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा कट करायचे आहेत ब्लाऊज. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.